मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वर्षभर अति रेग्युलर ऑफिस आणि सकाळ संध्याकाळ अतिप्रचंड अंगमेहनतीचे काम तसेच वेगवेगळ्या प्रकारचे कारभार करून आम्ही एकदम थकून जातो. आणि जसं सामान्य लोक आपली पापं धुण्यासाठी कुंभमेळ्यात वगैरे जातात, पण आमची पापं ही समुद्राच्या खाऱ्या पाण्यानेच धुतली जाऊ शकतात, म्हणून आम्ही मित्रांनी समुद्राच्या शोधात प्रवास करण्याचं ठरवलं. मिळेल तो रस्ता पकडत आम्ही त्या दिशेने प्रवास सुरू केला. या प्रवासातला पहिला टप्पा होता तो म्हणजे नांदेड येथील श्री गुरु गोविंद सिंगजी यांचे गुरुद्वारा. मोदी काकांच्या स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर नांदेड से मेरा पुराना रिश्ता रहा है. तो कसा ते मी पुढे सांगतोच, पण आतमध्ये शूटिंग अलाव नसल्याने कॅमेरा पुढे नेता आला नाही. पण गुरुद्वारा अतिसुंदर आहे.
दोन हजार नऊमध्ये आलेल्या थ्री इडियट मूवीमध्ये फरहान बघा, जेव्हा इंजिनिअरिंग सोडायचं असतं तेव्हा आपल्या आईबाबांकडे जातो आणि म्हणतो की मुझे नहीं समझ रही है इंजिनिअरिंग, अगर बन भी गया तो बहुत खराब इंजिनियर बनूंगा. तर हा सेम किस्सा दोन हजार चारमध्ये माझ्यासोबत माझ्या घरी झाला होता, जेव्हा मी हे नांदेडचं श्री गुरु गोविंद सिंगजी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सोडून घरी आलो होतो. दोन वर्ष मी सतत इथे नापास होत होतो, पण एका अर्थाने बरं झालं मी इंजिनियर नाही झालो, अदरवाईज एवढी मस्ती करायला मिळाली नसती. इथले सगळ्यात भारी जे दिवस होते ते होते हॉस्टेलमधले दिवस. खूप सारं चेंज झालेलं आहे, म्हणजे इथे बसेस लागून असायच्या. <laughs> मला आता आतमध्ये जायची इच्छा आहे, पण मला मुद्दामून मी टाळत आहे ते, कारण की मला त्याच आठवणी कायम ठेवायच्या आहे माझ्या. आज इथे आल्यानंतर खूप साऱ्या मेमरीज दाटून येत आहे. माझे सगळे सिनियर्स, बॅचमेट्स, सगळ्यांना मी खूप मिस करत आहे.
कॉलेजच्या गेटभेटनंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या टप्प्यावर, जो होता हे दोन शब्द बघितल्यावर तुम्ही ओळखलं असेलच, एकदम बरोबर. आम्ही आलो आहे शाहू नगरी कोल्हापूरला. इथलं जेवण, प्रेक्षणीय स्थळ आणि हे शाहू पॅलेस तर अप्रतिम आहे.
नागपूरचा फुटाळा, चंद्रपूरचा रामाळा आणि कोल्हापूरचा रंकाळा. मित्रांनो, आमच्या या भटकंतीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहे कोल्हापूरला आणि तुम्ही बघा हा कोल्हापूरची शान असलेला रंकाळा तलाव. एका आख्यायिकेनुसार केशी नावाच्या राक्षसाचा मुलगा कोलासूर येथे राज्य करत होता, लोकांना त्रास देत होता. त्यामुळे महालक्ष्मीने त्याच्यासोबत युद्ध केलं आणि ॲज युज्युअल महालक्ष्मीने त्याला युद्धामध्ये मारलं आणि मारण्याच्या आधी तेच तुझी शेवटची काय इच्छा वगैरे विचारलं. बहुतेक कोलासूरला ही कल्पना असावी की पुढे जाऊन राजकारणी लोक आपल्या शहराचे नावं चेंज करतात, त्यामुळे त्याने महालक्ष्मीला हा वर मागितला की पुढे जाऊन माझ्या नगराचं नाव कोल्हापूर हेच कायम असावं. सच अ विजनरी. खूप विविधतेने नटलेलं वर्साटाईल शहर आहे, लोक खूप छान आहेत, स्वभावात एक रांगडेपणा आहे, मग तो पुरुष असो वा स्त्री. आज आपल्या महाराष्ट्राचा वाढदिवस पण आहे. तुम्हा सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
आणि फायनली महाराष्ट्राची सीमा ओलांडून आम्ही पोहोचलो आम्हा मोकाट मित्रमंडळाचं तीर्थक्षेत्र असलेल्या गोव्याच्या पवित्र भूमीत. निर्जन बीचेसवर फिरताना आपणच या बीचचा मालक असल्याचा फील येतो खरा.
दुसऱ्या दिवशी असाच एक निर्जन बीच कोला बीचवर जाण्याचं ठरलं. कोला बीचवर जाण्याची पायवाट पण एकदम एक्झॉटिक आहे बघा.
एकदम कोणत्या गडावर जाण्याचा फील येत आहे. अ चला ना जी काकाजी लवकर. हट. पाण्याची जरी भीती वाटत असली तरी समुद्र मला नेहमीच फॅसिनेट करत आला आहे. सकाळपासून हाच विचार येत आहे की अरे यार आपल्याकडे का नाही आहे हा समुद्र, किंवा घ्यावं का इकडेच पोस्टिंग. म्हणजे सावरकर जसे सागराला ने मजसीने परत मातृभूमीला असं म्हणायचे, त्याच्या अगदी विरुद्ध मला म्हणावं असं वाटतं की सागरा मला इथेच ठेवून घे. पण समुद्र खरंच खूप चमत्कारिक असतो. म्हणजे कधी असं थोडंसं डिप्रेस वाटलं किंवा असं थोडा अहंकाराचा वारा लागल्यासारखा वाटला तर सरळ समुद्रावर यायचं, पाच दहा मिनिट फक्त बघत राहायचं, सगळं शून्य वाटायला लागतं. <laughs> आता एवढं चढायचं आहे. वयस्कर लोकांनी येऊ नका, म्हणजे थोडं एजेड लोकांनी बिलकुल इथे येऊ नका. कोला बीचवर कधीच नाही यायचं. तिथून चढून आलो. बऱ्याच वर्षापासून खेकडा खायची इच्छा होती पण कधी हिंमत झाली नाही. तर त्यासाठी आज आम्ही नॉर्थ गोव्याच्या कलिंगूटमध्ये या क्रेझी क्रॅब्स इथे आलेलो आहे. एक्साइटमेंटपेक्षा थोडी ऑकवर्डनेस आहे, कारण मी चिकन, मटन आणि फिश शिवाय कोणताच दुसरा प्राणी खाल्लेला नाही. पण आज ट्राय करूया. कसं खायचं ते शिकवून द्या. अरे बाप, हाय
हाथ से ही खाना पड़ेगा दोनों, बोनलेस निकाल के खाना.
अच्छा, हे पूर्ण कव्हर काढून घ्यायचं. तो नसतं नाही राहिला.
सुपारी फोडत आहे का खेकडा आहे तो? अस
नहीं तो प्रॉन्स है.
Not bad. हळू. हो.
ठीक आहे, not bad.
हा, तेच म्हटलं ना मी, खाऊ शकतो आपण.
नाही पण एकदमच चांगला नाही लागत आहे.
नाही,
Not bad to खराब.
एकदमही म्हणजे अं, हो, मी खाऊच नाही शकत.
हे not bad आहे का?
ठीक आहे, आता एवढ्या महागाचं आहे तर चांगलं समजूनच खाऊन घेऊ. अशी खूप काही भारी टेस्ट नाही आहे. हा एक दुसरा प्रकार, तंदुरी क्रॅब्स. अरे याची तर खोपडी खाली आहे पूर्ण, काहीच नाही याच्यामध्ये.
चांगला आहे ना?
ने नेकलेस लावतो मी असं.
ए, खाऊन राहिला ना ते.
तुझ्या मैत्रिणीला लावून घेतो.
फक्त हे मेहनत खूप आहे फोडण्याची वगैरे.
सेम टेस्ट आहे.
तिकडं पडलं. पहिले याचा घेऊ पाय.
हा, का कापा लागेल ना तो.
अल्टिमेट आहे. तंदुरी खरंच चांगला आहे.
हा,
येस, तंदुरी चांगला आहे.
ते बी होऊ शकते. मागं माहित
हा आहे अरंबोल बीचचा सुंदर किनारा. तसं व्हिडिओमध्ये बघताना तुम्हाला सगळे बीचेस सारखेच दिसत असतील, पण इथे आल्यानंतर सगळ्यांचं वेगळे पण कळते. गोव्याबद्दलची आवडलेली गोष्ट म्हणजे इथे तुम्ही काही पण घाला, कसं पण घाला, घाला किंवा नका घालू, इथे कोणी काही तुम्हाला जज करणार नाही. जसं आपल्याकडे कसं थोडं पण काही असं फॅशनेबल किंवा अतरंगी चितरंगी घातलं तर असं अव माय, अरे बापरे असं वगैरे रिॲक्ट करतात, तसं काही इकडे होत नाही. काही पण घातलं तर ती त्याची गरज किंवा त्याची स्वतःची फॅशन म्हणून सगळे ॲक्सेप्ट करतात. कमरेचं सोडून डोक्याला बांधणं जे म्हणतात ते सुद्धा चालतं इथे.
रात्र झाल्यावर गोवा जरा जास्तच रंगात येतं आणि त्याच रंगात रंगण्यासाठी आम्ही आलो आहे बागा बीचवर. हा आहे बागा बीचच्या भोवतालचा परिसर.
आज संध्याकाळी बीचवर फिरत असताना एक खूप मस्त बातमी माहिती पडली. आमच्या फॅमिलीमध्ये एका छोट्या बाळाची एंट्री झालेली आहे. माझ्या भावाला मुलगा झालेला आहे. इतकी छान बातमी आणि तेही मी गोव्यात असताना, तर सेलिब्रेशन तर होणारच आहे. त्यासाठीच मी आलेलो आहे बागा बीचवर असलेल्या डाऊन टाऊनला. आतमध्ये जाऊन बघूया कसा काय माहोल आहे.
म्हण्या राहिला जीवाचा गोवा. मित्रांनो, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. खूप जड अंतकरणाने गोव्याला निरोप द्यावा लागला. अ, कालची रात्र पण खूप मस्त रंगारंग गेली. गोवा सोडताना फक्त आता एकच मोटिवेशन आहे की माझ्या भावाला मुलगा झालेला आहे आणि त्याला बघण्याची ओढ आहे. तर आम्ही आमच्या एका रूटमध्ये चेंज करून सरप्राईज व्हिजिट देणार आहे पुण्याला. संध्याकाळपर्यंत आम्ही तिथे पोहोचू. नंतर भेट घेतल्यानंतर उद्या सकाळी आमचा खरा प्रवास सुरू होईल घरच्यासाठी.
पुण्यासाठी येताना आम्हाला अंबोली घाटातून यावं लागलं आणि रस्त्यातच लागला आम्हाला देवगडचा हापूस आंबा. असली आहे की नकली आहे याचा विचार न करता आम्ही तो घेऊन घेतला. आणि आता सरप्राईज टाइम.
म्हटलं स्वप्नील.
अरे बापरे दादा, कसं काय?
केवढंसं दिसतंय.
सरप्राईज दिले, सरप्राईज.
हा. फोटो मध्ये चांगला असा मोठा दिसत होता, एवढंच आहे.
तेव्हा दिला ना पहिल्यांदा तेव्हा खूपच मोठं दिसत.
नाही, तेव्हा होता, मग ते वेट कमी होते वाटते.
मग काय आता कॉन्टॅक्ट होऊन राहिला का तो असा?
ते पाण्यामध्ये असते तर वेट कमी होते म्हणते.
आता थोडस असं होते ना ते. कमी होते म्हणे, आम्हाला तसंच वाटलं आधी. हम्म.
एकच डोळा खोलतो.
हो. नाक बिक पाय. हम्म.
हा होता शार्दूल आणि कसला सुंदर टूर झाला आहे हा. कुठून हा सुरू झाला आणि कुठे येऊन हा संपत आहे. शार्दूलच्या येण्याने माझ्यासाठी हा टूर आणखीनच मेमोरेबल झाला. बाकी हे असं कारच्या खिडकीतून तोंड बाहेर काढून मी उगाचच इरफानला कॉपी करण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी कुठे कुठे जायला पाहिजे ते तुम्ही सांगू शकता. लवकरच भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.